नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर बी डी जडे, senior scientist, Jain irrigation system limited जळगावच्या वतीने आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. डिसेंबर चौदापासून जैन हिल्स येथे कृषी महोत्सव सुरू झालेला आहे आणि हा साधारणपणे हा कृषी महोत्सव प चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत चालणार आहे. तोपर्यंत सर्व महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना हा कृषी महोत्सव बघण्यासाठी आम्ही आमंत्रित करत आहोत. या कृषी महोत्सवामध्ये आम्ही जगातला सर्व प्रगत तंत्रज्ञानाचा अवलंब इथे केलेला आहे. Jain Hill is nothing but the showcase of the all hitech agriculture. इथे आपण सर्व प्रगत तंत्रज्ञान बहुतेक राज्यातील सर्व पिकांसाठी आपण वापर केलेला आहे. प्रामुख्याने महत्त्वाची जी राज्यातली जी पिकं आहेत त्यामध्ये तुमचं कापूस आहे, त्यात तूर आहे, त्याच्यानंतर ऊस आहे. या पिकांमध्ये सुद्धा प्रगत तंत्र तंत्रज्ञानाचा अवलंब करता येतो याचं प्रात्यक्षिकं आपण इथे लावलेले आहेत. पहिले आपण माटे माझ्या पाठीमागे आपण ऊस बघतो आहे. ऊस पिकामध्ये बरीचशी लागवड जी पारंपरिक लागवड असते बरीचशी आणि पाटपाण्याखाली असते. पा शेतकऱ्यांच्या मनात गैरसमज जास्त असतं की ज्या ऊस पिकाला पाणी खूप जास्त लागतं म्हणून त्याला खूप जास्त पाणी शेतकरी देत असतात. Sugar cane is not a water loving crop, it is a sunlight loving crop. या पिकाला सूर्यप्रकाशाची जास्त गरज असते, कारण बॉटनीमध्ये हे याच्या गणना जी सी फोर प्लांटमध्ये गणना होते आणि सी फोर प्लांट जे असतात ते सूर्यप्रकाशाचा अतिशय कार्यक्षमपणे वापर करून घेत असतात. म्हणून ऊस पिकाला सर्वात जास्त पाण्याची गरज नाही, तर सूर्यप्रकाशाची गरज जास्त असते. म्हणून ऊस पिकाला जे आहे इथे ऊस पे मागे आपण ऊस बघतो बघतो आहे ती साधारणतः सात जुलैला लागवड केलेली आहे आणि इथे जात आपण जी लावली जे फुले दोनशे पासष्ट नावाची जात आपण आपली झिरो टू सिक्स फाईव्ह ही व्हरायटी आपण वापरलेली आहे. आणि या पिकासाठी आपण अद्ययावत तंत्राचा वापर केला आहे. Four four in one technology आपण वापरलेली आहे. इथे आपण मोकळं पाणी भरलेलंच नाही आहे आणि पाण्याचा थेंब आपण फक्त स्प्रिंकलरमधून देतो, याला म्हणजे सिंचनसुद्धा स्प्रिंकलरमधून देतो आहे. या फो <laughs> four in one four in one टेक्नॉलॉजीचे चार फायदे आहेत. पहिला फायदा की तुम्हाला पिकाला सिंचन करता येतं. इथं मोकळं पाणी न देता आपण वरून स्प्रिंकलरमधून पाणी दिलं आहे, त्याची एफिशियन्सी आपल्याला ऐंशी ते पंच्याऐंशी टक्केपर्यंत आपल्याला कार्यक्षमता मिळते याच्यामध्ये, कारण याचा पाण्याचा थेंब लहान आहे आणि पाणी सर्वकडे सारखं पसरतं. जैन इरिगेशनचा Jain Accurain five zero double two असा स्प्रिंकलर आपण बसवला आहे. हा स्प्रिंकलर दहा बाय दहा मीटर ते बसवलेला आहे. स्प्रिंकलरची हाईट आपण वर या स्ट्रक्चरमधून त्याची उंची वाढवलेली आपण याला पुली सिस्टीम बसवलेली आहे. याची उंची कमी जास्त करता येईल. कमी उंचीचे पिकं असेल तर आपल्याला स्प्रिंकलर खाली घेता येईल. जर पिकं जास्त उंच असेल तर त्याची हाईट आपल्याला वरती वाढवता येईल. अशा पद्धतीचं या स्ट्रक्चरसुद्धा आपण इथे बसवलेलं आहे आणि त्या पद्धतीतून आपण सिंचन ऊसा पिकाला सिंचन करतो आहे. दुसरा फायदा याच्यामध्ये की आपल्याला खतांचा वापरसुद्धा याच्यात करणार आहे. पाण्यात विरघळणारी खतं जी आहेत, उदाहरणार्थ युरिया असेल, बारा एकसष्ट झिरो असेल, पांढरा पोटॅश असेल, यांचासुद्धा आपण पिकाला लागणारी जी अन्नद्रव्ये जी आहेत ही आपण स्प्रिंकलरमधून आपण त्याला देणार आहोत. तसं एखादी पीक आपल्याला ऊस पिकामध्ये अन्नद्रव्याची डेफिशियन्सी जर दिसून आली, लोहाची असेल, मॅग्नेशियमची असेल किंवा तुमचं तुमचे नायट्रोजनची असेल किंवा फॉस्फरसची असेल किंवा पोटॅशची असेल तर आपण विद्राव्य खतांची सुद्धा फवारणी करू शकतो. एकोणीस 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 झिरो बावन्न चौतीस किंवा तेरा झिरो पंचेचाळीस किंवा तेरा चाळीस तेरा किंवा तुमच्या चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंटची सुद्धा आपण फवारणी करू शकतो. कॅल्शियम नायट्रेटची फवारणी करू शकतो. म्हणजे आपल्याला पिकावरती येणारी अन्नद्रव्याची डेफिशियन्सी जी आहे, उणीवा जे आहेत त्याची लगेच आपल्याला इमिजिएटली करेक्शन करता येतं, लगेच दुरुस्त करता येतं. सर्वात महत्त्वाचा फायदा चौथा जो आहे, तिसरा फायदा जो आहे की या पिकावरती येणारी जी किडी रोग जे आहेत, ऊस पिकावरती तांबेरा रोग येतो किंवा पोका बोईंग रोगाचा किंवा बुरशीचा रोग येतो, याला आपण बुरशीनाशकाचे फवारणीसुद्धा आपल्याला या स्प्रिंकलरमधून करता येणार आहे. सर्वात महत्त्वाचं की ऊस पिकावरती ज्या किडी येतात, उदाहरणार्थ पांढरी माशी असेल, लोकरी मावा असेल, बरोबर आहे, किंवा तुमचं खवली कीड असेल किंवा तुमचं पायरीला असेल, ह्या किडीचं सुद्धा नियंत्रण आपल्याला कीटकनाशकाची फवारणी या स्प्रिंकलरमधून सुद्धा आपल्याला करता येणार आहे. हा तिसरा महत्त्वाचा फायदा की आपल्याला पीक संरक्षणाचा सुद्धा आपला उपाययोजना स्प्रिंकलरमधून सुद्धा करता येणार आहे. सर्वात चौथा महत्त्वाचा फायदा याच्यामध्ये की या four in four in one टेक्नॉलॉजीमधला की शास्त्र असं सांगतं की अडतीस डिग्रीच्या वर जर तापमान गेलं तर कोणत्या पिकाची मुळं जे आहेत पाण्याचं खतांचं शोषण कमी होतं, हळू होतं. अशा वेळेला जर तुम्ही स्प्रिंकलरच्या माध्यमातून जर दिवसातून पाच ते सहा वेळा स्प्रिंकलर मी पाच सात मिनटं चालवले तर आर्द्रता निर्माण होईल. आर्द्रता निर्माण झाली की तुमचं तापमानसुद्धा कमी होईल आणि तापमान कमी झालं की ऊसाची मुळं जे आहेत पाण्याचं खतांचं शोषण चांगल्या पद्धतीने करेल आणि ऊसाचे उत्पादन देण्याची क्षमता होणार आहे. म्हणजे या चार टेक्नॉलॉजी वापरूनसुद्धा ऊसाचं उत्पादन आपल्याला एकरी दीडशे टनापर्यंतसुद्धा आपण घेऊन जाऊ शकतो. मित्रांनो, पारंपरिक पद्धतीने मोकळं पाणी देणे, खूप जास्त पाणी दिलं, खूप जास्त खतं दिली तर ऊसाचं उत्पादन वाढत नाही. म्हणून त्याला लागणारी जी अन्नद्रव्ये जी आहेत त्याचं आणि पाण्याचं व्यवस्थापन आपण स्प्रिंकलरमधून जर केलं आपण तर जी उत्पादन देण्याची क्षमता जास्त मिळेल. पारंपरिक पद्धतीमध्ये साधारणपणे पस्तीस ते चाळीस टनाचं ऊसाचं उत्पादन मिळतं. ह्या पद्धतीमध्ये आपण निदान शंभर टनाच्या पुढे आपण उत्पादन घेऊ शकतो. अशा पद्धतीचं फोर इन वन टेक्नॉलॉजी आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान आहे. इतर सर्व पिकांना, ऊस पिकांना निघाल्यानंतर आपल्या सर्व पिकांना सुद्धा आपल्याला वापरता करता येणार आहे. म्हणजे तुमचं मका पीक असेल किंवा तुमचं भुईमुग असेल, सोयाबीन असेल, इतर कोणतेही पीक असेल तर आपल्याला वरून त्या किंवा तुमचं हर हरभरा असेल किंवा तुमचं हळद असेल किंवा अद्रक असेल, कांदा असेल, लसूण असेल, या पिकांनासुद्धा या फोर इन वन टेक्नॉलॉजीचा आपण वापर करू शकतो. दुसरं पीक याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तूर महत्त्वाचं पीक आहे. तुरीचं पीक हे दुर्लक्षित पीक आहे, बऱ्याचशा निग्लेक्टेड आपण म्हणतो त्याला. कापसामध्ये किंवा सोयाबीनमध्ये तुरीच्या ओळी टाकतात, परंतु आपण तुरीचं पिकातसुद्धा प्रगत तंत्राचा वापर अवलंब करून तुरीचंसुद्धा आपण एकरी पंधरा ते वीस क्विंटल उत्पादन घेऊ शकतो. तुरीची लागवड जी इथे बघतोय आपण, साधारणपणे तुरीची जात जी इथे लावलेली आहे ही अनुप पंचेचाळीस झिरो नऊ नावाची जात आहे आणि सात जुलैला लागवड केलेली आहे आणि दोन ओळीतलं अंतर सात बाय सव्वा फूट अंतर ठेवलेलं आहे. तुम्ही जमीन जर भारी असेल तर तुम्ही आठ फूट दहा फूटसुद्धा तुरीचं दोन ओळीतलं अंतर ठेवू शकता. दोन झाडातलं अंतर सव्वा ते दीड फूट अंतर ठेवू शकता.
आणि याला गादी वाफेवरती लागवड केली, बेडवरती लागवड केली आहे. बेडवरती मल्चिंग फिल्मचा वापर केला आहे, पॉलिथिन मल्च वापरलेला आहे आणि मल्चिंगवरती लागवड करून तूर पिकाची लागवड केली. सुरुवातीला आम्ही तीन तीन चार दोन तीन बिया लावल्या होत्या आणि उगवून झाल्यानंतर फक्त एकच चांगलं रोप ठेवलं आणि बाकीचं आपण त्याची विरळणी करून घेतली होती. लागवड करतानाच आम्ही डी ए पी एक बॅग आणि अर्धी बॅग पोटॅश आणि त्याच्यामध्ये झिंक सल्फेट, फेरस सल्फेटचा मायक्रोन्युट्रिएंट मिक्सचर आम्ही वापरलेलं होतं. अशा पद्धतीने बेसल डोस दिल्यानंतर तुरीच्या पिकाची उगवण झाल्यानंतर विरळणी केली, एकच चांगलं सदृढ रोप ठेवलं, निरोगी रोप ठेवलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही फर्टिगेशन सुरुवात केलेली आहे. साधारणपणे आम्ही पिकाला उच त्याच्या गरजेनुसार आम्ही पाण्याचं खतांचं व्यवस्थापन तूर पिकामध्ये करतो आहे. तुरीचे आम्ही तीनदा आम्ही शेंडे खोडलेत. पहिला शेंडा तिसाव्या दिवशी खोडला एक महिन्यानंतर, दुसरा साठाव्या दिवशी म्हणजे दोन महिन्यानंतर आणि तिसरा नव्वदाव्या दिवशी खोडला. म्हणजे तीनदा शेंडे खोडल्यानंतर तूर पिकामध्ये फांद्यांची संख्या वाढली. फांद्यांची संख्या वाढल्यामुळे त्यांच्या शेंगाची संख्यासुद्धा वाढली आणि शेंगाची संख्या वाढल्यामुळे त्याचं उत्पादनसुद्धा वाढणार आहे. म्हणून साधारणपणे एका झाडापासून आम्हाला साधारणतः पाचशे ते सहाशे ग्रॅम दाण्याची अपेक्षा आहे. असा अशा पद्धतीने आपण साधारणपणे एकरी प- पंधरा ते वीस क्विंटल तुरीचं उत्पादन आपण हमखास मिळू शकतो आपण.